नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण भेंडीची रस्सा भाजी पाहणार आहोत, तेही चिकट न होता. तर ह्या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजतील. पाहुणे आल्यानंतर भाजी काय करायची हा आपण विचार करतो, त्याच्यात भेंडीची आपण सहसा कोरडी भाजी करतो, म्हणजे रस्सा भाजी करत नाही, तशीच bhendifry वगैरे करतो. पण मस्त अशी रस्सा भाजी तुम्हाला कशी बनवायची त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर भेंडी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, त्याच्यानंतरच आपल्याला कापायचं आहे. कापून जर आपण धुतली तर चिकट होण्याची शक्यता असते, म्हणून अगोदरच धुवून आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. आणि भेंडी मी अशा प्रकारे कापत आहे, पाहू शकताय तुम्ही, देठ आणि त्याचं जे खालचा भाग आहे तो काढून टाकत आहे आणि मधून मध एक काप देत आहे आणि भेंडी स्वच्छ आहे का ते पाहत आहे. किडली वगैरे असेल तर आपल्याला अशा प्रकारे दिसून जातं. तर सगळी भेंडी मी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता खूप मस्त अशी कापलेली आहे. तर अशाच प्रकारे कापून घ्या. आणि आपल्याला आता गॅस पेटवून मी गॅसवर कढई ठेवते. आता कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेले आहे. आता तेल मस्त गरम झालेले आहे. गरम गरम तेलामध्ये आपल्याला भेंडी टाकून घ्यायची आहे आणि भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं आहे, पण दाखवायला विसरली आहे मी. तर मीठ टाकून घ्या, म्हणजे भेंडीमध्ये आतपर्यंत मीठ जाईल आणि जेवताना आपल्याला छान अशी चव लागेल. तर आपल्याला आता भेंडी हलवून घ्यायची, थोड्या थोड्या वेळानं हलवायचं, झाकून ठेवायचं, कारण जे तेल आहे आतमधलं ते भेंडीमध्ये थोडंसं पाणी आहे, त्या पाण्याच्या मॉइश्चरमुळे तेल उडू शकतं बाहेर, म्हणून आपल्याला झाकून थोडा वेळ परतून अजून थोडा वेळ झाकून अशा प्रकारे भेंडी छान परतून घ्यायची. झाकल्यामुळे भेंडी लवकर मऊ पडते आणि छान अशी परतल्या पण जाते तेलामध्ये. तर भेंडी छान अशी मऊ पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता त्याचा कलर पण भेंडीचा चेंज झालेला आहे. तर थोडा वेळ अजून मी ठेवते, म्हणजे फ्राय करून घेते. तर मस्त भेंडी फ्राय झालेली आहे तेलामध्ये, पाहू शकताय तिचा कलर पूर्ण चेंज झालेला आहे. आता भेंडी काढून घेते, एकदम मऊ मऊ अशी भेंडी पडलेली आहे आपली आणि मिठामुळे लवकर भेंडी अशी मऊ पडते. तर भेंडी मी साईडला ठेवलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेते. तर एक चमचा मी छोटा चमचा तेल वापरलेला आहे, जास्त तेल नाही वापरलेलं इथे. आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे भेंडीसाठी. त्या मसाल्याचा मस्त असा रस्सा बनवून घ्यायचा आहे. पहिल्यांदा मी तेलामध्ये लसूण टाकलेले आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. लसूण कडल्यानंतर मी अशा प्रकारे कांदा कापून घेतलेला आहे. एक कांदा उभ्या आकारात कापून घेतलेला आहे, तुम्हाला जसा कापायचा तसा तुम्ही कापू शकता. आणि आता तेलामध्ये छान कांदा आणि लसूण परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत कांद्याचा आणि लसणाचा कलर चेंज होईपर्यंत तोपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे.
कांद्याचा आणि लसणाचा मस्त असा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आता यामध्ये मी खोबरं टाकतीये. तर खोबरं खिसून घेतलं होतं आपल्या घरचंच आणि धने टाकतीये. तर एक चमचा मी धने वापरले आहे तिथे. आता मस्त आपल्याला हे पण छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. सगळं जिन्नस आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये छान परतलं गेलेलं आहे खोबर. आणि आता आपल्याला इथे मी एक टोमॅटो कापून ठेवला होता मी साईडला, तो टाकणार आहे. टोमॅटो पण छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. टोमॅटो आपला थोडं जास्त वेळ लागत नाही, टोमॅटो लवकर क आपला हे जा होऊन जातो, कडून जातो तेलामध्ये आणि मऊ लवकर पडतो. तर मस्त असा मसाला रेडी झालेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि थंड व्हायला साईडला ठेवते. त्याच्यानंतर आपल्याला आता त्या मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकून मसाला मस्त मिक्सरला लावून घ्यायचा आहे आणि प्युरी करून घ्यायची आहे. आता मी त्याच कढईमध्ये अजून दोन चमचे तेल टाकलेले आहेत. तेलाला छान कडवून घ्यायचे अगोदर. त्याच्यानंतर मी इथे मोहरी टाकून घेते अर्धा चमचा. मोहरीला छान तडतडू द्यायचे आपल्याला. मोहरी तडतडल्यानंतर मी अर्धा चमचा इथे जिरे पण टाकलेले आहेत. जिरे छान फुललेत, पाहू शकताय तुम्ही. तेल तापलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अजून एक कांदा मी साईडला बारीक कापून ठेवला होता तो टाकून घेतेय. आता कांद्याला पण छान कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा पण छान असा परतला गेलेला आहे, पिंकिश कलर आलेला आहे कांद्याला. आता ह्याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊयात, जो आपण मिक्सरला लावून ठेवला होता तो. मसाल्याचा खूप मस्त सुवास येतोय. आता आपल्याला छान मसाला पण तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडा थोडा मसाला मिक्सरच्या भांड्याला राहतोच, किती जरी काढला तरी. म्हणून नंतर भाजीमध्ये पाणी टाकताना अगोदर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि हलवून आपण ते पाणी आपण या भाजीमध्ये वापरू शकता. आता मसाला पण छान तेलामध्ये परतून घेऊयात. मसाल्याला छान असा कलर येईपर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत आपण मसाल्याला परतून घेऊयात.
छान अगोदर मिक्स करून घेऊयात. आता थोडा वेळ असंच राहू देऊयात, म्हणजे कसं छान मसाल्याला तेल सुटेल. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही, बाजूबाजूला असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात, कोरडे मसाले. तर इथे मी एक मोठा चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा रेडीमेड लाल वाटण घातलेलं आहे. कोणत्याही रस्स्याच्या भाजीत ते वापरलं तर खूप छान सुवास येतो. अर्धा चमचा अथर्व मसाला, अर्धा चमचा काळा मसाला आणि अर्धा चमचा मी धनाजिरा पावडर घालतीये. तर आपल्याला पूर्ण मसाले आता मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याला पण छान असं या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेऊयात. आणि आता मसाले करपू नये म्हणून जे मिक्सरला आपल्याला वाटण राहिलं होतं त्या मिक्सरच्या भांड्यात आपण थोडंसं पाणी टाकूयात आणि हलवून जे वाटण राहिले त्याच्यामध्ये आपण ह्या रस्स्यामध्ये टाकून देऊयात. छान आता आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ असंच राहू द्यायचं आहे. छान तेल सुटतं याला. तर मस्त असं तेल सुटले, बाजूबाजूनं पाहू शकताय. आपला मसाला पण छान परतला गेलेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. मी अजून पाणी घालतीये, आपल्याला जास्त रस्सा बनवायचा आहे. तर इथे मी पूर्ण एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. तुम्हाला जितकं तुम्ही भाजी बनवताय तितकी तुम्ही बनवू शकता. मी हे एक पावशेर म्हणजे एक पाव भेंडी होती, एक पाव भेंडीसाठी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे. दाटसर ग्रेव्ही होते, नाहीतर मग आपली ग्रेव्ही खूपच पातळ होते, म्हणून मी ते जास्त पाणी वापरलेलं नाही. आता आपली जे bhendifry करून ठेवली होती तेलामध्ये ती टाकून घेऊयात आणि मस्त मिक्स करूयात. म्हणजे भेंडीमध्ये आतपर्यंत जे मसाल्याचं कोटिंग आहे ते गेलं पाहिजे. आता चवीप्रमाणे मीठ टाकूयात आणि याला उकळी येऊ देऊयात. छान अशी उकळी, खळखळ उकळी आली की छान भेंडीमध्ये छान मसाल्याचं जे पाणी आहे ते जातं आणि भेंडीला पण छान चव येते. तर मस्त उकळी आलेली आहे आणि छान असं तेल सुटलेलं आहे आजूबाजूने, पाहू शकताय भेंडीच्या. आता मस्त अशी कोथिंबीर टाकते, हिरवी हिरवीगार कोथिंबीर. मस्त अशी रस्सा भाजी बिलकुल चिकट झाली नाही, तुम्ही पाहू शकता काही चिकट झालेली आहे आणि दिसायला इतकी सुंदर दिसतीये आणि वास पण खूप छान येतोय. तर वास घेऊनच भूक लागेल इतकं छान दिसते. तुम्ही या भाजीला कशासोबतही खाऊ शकता. पाहुणे आले असतील तुमच्या घरी तर नक्की हे बनवा, त्यांना नक्की ही भाजी आवडेल. कलर पण खूप छान आलेला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.